राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण बारा लोकांना पुरेल एवढी छोल्याची भाजी म्हणजे छोले मसाला पाहुणे आल्यावर छोट्या कार्यक्रमासाठी एकदम परफेक्ट प्रमाणात पाहणार आहोत. या पद्धतीने तुम्ही एकदा छोले मसाला बनवला तर नेहमी अशीच पद्धत पुढेही वापरत राहाल. चला तर रेसिपी पाहूया. त्यासाठी मी अर्धा किलो छोले घेतले आहे. हे मी मोठे टपोरे छोले वापरलेले आहे. हे लवकर शिजतात, तर फक्त मसाला छोलेच करत असणार तर हे प्रमाण तेव्हाच आहे. जर छोल्यांसोबत अजून पदार्थ असतील तर प्रमाण कमी घ्यावे. तर हे छोले मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून सात ते आठ तास किंवा रात्रभर आपल्याला भिजत ठेवायचे आहे. मी हे रात्रभर भिजत घातले होते. सकाळी मस्त टम्म तिप्पट फुललेले आहे. तर छोल्यांमध्ये भरपूर पाणी घालून भिजत घालावे. पाणी जर कमी असेल तर मग छोले व्यवस्थित फुलणार नाही. आता छोले आपण एका कुकरमध्ये काढून घेऊ. त्यामध्ये एक मोठा तांब्या भरून पाणी घालू. छोले व्यवस्थित शिजायला पाहिजे. पाणी आपल्याला इतपत घालायचं आहे. पाणी मला थोडंसं कमी वाटतंय, त्यामुळे अर्धा पेला पाणी अजून घातलंय. त्यामध्ये आपल्याला बिलकुल अर्धा चमचा हळद घालायची, यामुळे रंग सुरेख येतो. साधारण छोटा अर्धा चमचा भरून मीठ घातलेला आहे, म्हणजे छोल्यांमध्ये आतपर्यंत मिठाची चव लागते. आणि थोडंसं आपल्याला यामध्ये घालायचं आहे तेल, म्हणजे छोले छान शिजतात. यामध्ये ओवा पण घालतात, पण आज माझ्याकडे नाही आहे, कारण छोले पचायला जड असतात, त्यामुळे ओवा घातला की हलके होतात पचायला. तर कुकरचं झाकण लावून मोठ्या गॅसवर तीन शिट्ट्या व मीडियम फ्लेमवर तीन ते चार शिट्ट्या घेऊन घेऊ. कुकर गार झाला आहे. छोले पाहू, मस्त व्यवस्थित शिजले आहे. आता आपल्याला छोल्यांसाठी जे वाटण तयार करायचं आहे त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. तर इथे मी पाच मोठे कांदे कट करून घेतलेले आहे, तीन मोठे टमाटर घेतलेले आहे, पंचवीस ते तीस मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, दोन बटाटे उकळून घेतलेले आहे आणि थोडासा अर्धा वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. चार ते पाच इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि एक छोटा आपल्याला आल्याचा तुकडा घ्यायचा आहे. फोडणीसाठी लागणारं साहित्य पाहूया. एक चमचा मोहरी, चवीपुरतं मीठ, चार चमचे लाल तिखट, हळद दीड चमचा, जिरे एक चमचा, धणे दोन चमचे आणि गरम मसाला एक चमचा घेतलेला आहे. आता आपल्याला वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी सगळ्यात आधी जिरे फुलेपर्यंत भाजून घेऊ. जिरे भाजून झालेले आहे. भाजलेले जिरे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. गॅसची फ्लेम मीडियम आणि याच प्रकारे धणे पण भाजून घेऊ. धणे खमंग भाजून झालेले आहे आणि भाजल्याचा खमंग वास येत आहे. भाजलेले धणे देखील जिऱ्यांसोबत काढून घेऊ. खोबरं पण तांबूस रंग येईपर्यंत भाजून घेऊ. साधारण दोन तीन मिनिटात खोबरं भाजून झालेले आहे. हे देखील आपण जिऱ्यासोबत काढून घेऊ. आता कढईत थोडंसं तेल घालू व कट केलेला कांदा घालू आणि कांदा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊ. कांद्याला छान सोनेरी रंग आलेला आहे. आता यामध्ये घालूया आपण लसणाच्या पाकळ्या, मिरच्यांचे तुकडे आणि आल्याचे तुकडे आणि तीन चार मिनटं आपण पुन्हा परतून घेऊ. कांदा मला परतायला साधारण सहा ते सात मिनटं लागले. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. तीन ते चार मिनटं कांद्यासोबत लसूण मिरची परतून घेतलेली आहे. आता यामध्ये घालूया कट केलेला टमाटर आणि टमाटर मऊ होईपर्यंत परतून घेऊ. तर साधारण पाच ते सहा मिनटं मीडियम फ्लेमवर टमाटर कांद्यांसोबत परतून घेतलेले आहे. टमाटर बऱ्यापैकी मऊ झालेले आहे. आपण हे सगळं ताटात काढून घेऊ. आता हे सगळं खूप गरम आहे. रूम टेम्परेचरवर येईपर्यंत आपण गार करून घेऊ. त्यानंतर मिक्सरमधून बारीक करून घेऊ.
सोबतच यामध्ये आपण हे जे धणे, जिरे आणि खोबरं भाजलं होतं ते देखील घालून मिक्स करून घेऊ आणि मिक्सरमधून फिरवून घेऊ. तर हे मिक्सरमधून बघा अशा प्रकारे मी किंचित जाडसर फिरवून घेतलेलं आहे.
आता छोल्यांना आपण फोडणी देऊ. त्यासाठी गॅसवर कढई तापायला ठेवलेली आहे. त्यामध्ये घालूया आपण तेल. तर साधारण इथे मी दोन मोठ्या पळ्या भरून तेल घेतलेलं आहे. तेल तापलं आहे. आता त्यामध्ये घालूया मोहरी. मोहरी तडतडली आहे.
आता आपण मिक्सरमधून वाटण फिरवून घेतलं होतं ते घालू. गॅसची फ्लेम मीडियम आणि आपल्याला हे वाटण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. वाटण आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
साधारण सात ते आठ मिनटं झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता किंचित तेल सुटायला स्टार्ट झालेली आहे आणि रंग देखील बदललेला आहे.
अजून वाटण दोन तीन मिनटं परतून घेऊ. या स्टेजला गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे आणि सतत चाळ देत राहायचं आहे.
तर साधारण चार ते पाच मिनटं मी अजून परतून घेतलेलं आहे आणि बघा खूप छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण एक एक करून सगळे मसाले घालू. तर सगळ्यात आधी आपल्याला घालायचं आहे हिंग. हिंग तुम्ही फोडणीमध्ये घातला तरी चालेल. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे लाल तिखट. तिखटाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. हळद आणि गरम मसाला.
आता हे सगळे मसाले वाटणासोबत आपण एक ते दीड मिनटं परतून घेऊ.
मसाले छान मी दोन मिनटं परतून घेतलेले आहे आणि तुम्ही बघू शकता इथे पण हे तेल सुटणं स्टार्ट झालेलं आहे.
पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. चाळ आपल्याला सतत देत राहायचं आहे.
आता यामध्ये आपण हे जे छोले उकळून ठेवले होते हे घालू यामध्ये.
उकळलेल्या बटाट्याच्या फोडी घालू आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
तर इथे छोले व्यवस्थित मिक्स करून झालेले आहे. सगळ्या छोल्यांना मसाला लागायला पाहिजे अशा प्रकारे वर खाली करून आपण व्यवस्थित एकत्र करून घेणार आहोत. एकीकडे इथे मी हे पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. आता छोले आपल्याला कितपत घट्ट किंवा पातळ हवे आहे त्यानुसार आपण यामध्ये गरम पाणी घालू. गरम पाणी घातल्यामुळे काय होतं, तवंग छान येतो आणि रंग देखील मस्त येतो. आणि पुन्हा सगळं आपण व्यवस्थित एकत्र करून घेऊ. मस्त रंग देखील बघा किती छान आलेला आहे.
छोल्याला छान उकळी फुटली आहे. आता यामध्ये घालूया आपण चवीपुरतं मीठ. तर मीठ आपण थोडंसं छोले उकळताना पण घातलं होतं, मग त्यानुसार अंदाजे मीठ घालावे आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि भरपूर धुवून बारीक चिरलेली यामध्ये आपल्याला घालायची आहे कोथिंबीर. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता गॅसची फ्लेम मीडियम आणि साधारण पाच ते सहा मिनटं आपण छोले उकळून घेऊ. पाच ते सहा मिनटं झालेले आहे, गॅस बंद करूया. तर इथे आपले मस्त चटपटीत मसाला छोले बनून तयार आहे. तर अगदी सोपी पद्धत आहे, घरातल्या साहित्यातून हे छोले बनून तयार होतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.